मालेगाव तीनशे वर्ष जुन्या किल्ला हनुमान मंदिराच्या जागेवरून वाद. किल्ला हनुमान मंदिराच्या जागेवरून वाद चिघळला. मंदिराची जागा विक्री करण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप. विक्री करतच नाही अशी राजे बहादर घराण्याचे वंशज राधिका राजे बहादर यांचे स्पष्टीकरण. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
जय श्रीराम, जय हनुमान. नमस्कार, मी राधिका राजेबहादूर गोसावी आणि ही माझी बहीण देवयानी राजेबहादूर चित्राव. खरं म्हणजे मालेगावचा जर इतिहासाचा विचार करायला विचार केला तर प्रथम प्रश्न येतो भुईकोट किल्ला उभारणी आणि त्यामागील राजेबहादूर घराण्याचं योगदान हे आठवायला पाहिजे. कारण जर मालेगावच्या म्हणजे राजेबहादूर घराण्याचं योगदान जर म्हणाल तर अख्खा एक पुस्तक लिहिता येईल इतकं मोठ्या कॉन्ट्रीब्युशन समाजासाठी, धार्मिक असू देत, समाज कल्याण काय धार्मिक असू देत, शिक्षण असू देत, शिक्षण असू देत, शिक्षण संस्था असू देत आणि सगळ्याच एकूण जनकल्याणाचं त्यांचं खूप मोठं एक पिलर आपण मालेगावचं म्हणू शकतो.
समाज कल्याण संस्था शिक्षण संस्था.
इतकं मोठं योगदान या घराण्याने दिलेलं आहे आणि अशा बेसिसवर तुम्ही आम्हाला जिहादी ठरवतात हे अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. असे घाणेरडी मंदिर विकायचं, आमच्या आराध्य देवतांना आम्ही चव्हाट्यावर आणायचं, अशी घाणेरडी कृत्य आम्ही कधीच करू शकत नाही. हनुमान देवतेला कोर्टात लोक घेऊन जाऊ शकतात, पण आम्ही आमच्या आराध्य भगवंताचा आम्ही कधी व्यापार नाही करू शकत. हे गोष्ट सगळ्या मालेगावकरांनी लक्षात घ्यायला पाहिजे. हे हेच संगबहादूर परिवाराचे वंशज आहोत. रविवार वॉर्ड सिटी सर्वे नंबर एकशे सहा ही आमची खाजगी मिळकत, समस्त राजेबहादूर कुटुंबांची ही मिळकत आहे. ही पूर्वजांनी हे मारुती मंदिर स्थापन केलं आहे. सदर मंदिर देखील याची जी देखभाल आहे ही वाडवडिलांपासनं, रादर आम्ही म्हणून की सगळ्याच मंदिरांची आम्ही सेवा देत आलेलो आहे. आमचे पूर्वज सेवा करत आलेले आहे. अगदी लेटेस्ट म्हणजे आमचे काका जाईपर्यंत आम्ही सगळी ही सेवा देत होतो. त्याची डागडुजी करणं, त्याचं सगळं मेंटेनन्स बघणं, हे सगळे आमचे काका करतच होते. आता काका गेल्यानंतर काही विशिष्ट तुकडा गँगला असं वाटलं की या मुली मुलीच येतात आणि मग यांचा अशा कसा यांना कोंडीत धरू, यांचा दबाव तंत्र वापरून कसं यांच्या मिळकती बळकवता येईल असा त्यांचा तो घाट आहे. त्यामुळे हे सगळं तसंच त्यांनी केलेलं आहे. त्या मंदिराच्या महंताला, मी मंदिरात गेलेली असताना त्या महंतानी मला ऑफर दिली की त्या त्या बाहेती म्हणून जी बाई राहतीये तिला काढा आणि ही प्रॉपर्टी आम्हाला विका.
हे हा जर महंत आहे तर ह्याला काय करायची प्रॉपर्टी करून? त्यामुळे आम्ही सक्त विरोध केला त्याचा. तर त्याने कुरबुड्या केल्या. त्याने आम्ही त्याला म्हणलं की आम्ही ट्रस्ट करणार आहोत या मंदिराचा, तर त्याने आमच्या विरुद्ध पुरावे गोळा करायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्याने त्याच्या नावाच्या म्युन्सिपल कॉर्पोरेशन्सच्या ज्या पावत्या असतात टॅक्स भरायच्या, त्या त्याने त्याच्या नावावर घेतल्या करून, असं सगळं त्याचं चालू आहे. आणि दुसरं म्हणाल तर राजेबहादूर परिवाराचा बरीचशी जागा ही मालेगाव व आजूबाजूच्या गावांमध्ये आहे. हे जे कामकाज करायचं असतं आम्हाला ते ते का आम्ही प्रत्येक वेळेस पुण्याहून येऊन नाही करू शकत. त्यामुळे आम्ही काही काही जे आमच्या घराण्याला जे सेवा दिलेली आहे लोकांनी, त्यांना आम्ही पॉवर ऑफ अटर्नी देतो. पण ह्या तुकडा गँगनी त्याचा पण वेगळं वळण घेतलं, हिंदू मुस्लिम हे वळण द्यायला लागलं, म्हणून आम्ही त्याची ती पॉवर ऑफ अटर्नी कॅन्सल करून टाकली. तसं बघाल आता तर राजेबहादूरांचं जर आपण आता योगदानाकडे वळूयात की राजेबहादूर हे केवढा मोठा पिलर होते मालेगावचा. एकोणीसशे बहात्तर सालाचा जो दुष्काळ आला त्याच्यामध्ये जे बऱ्याच लोकांचे जे संसार वाहून गेले त्यांना राजेबहादूरांनी आपल्या मिळकतीतून जागा देऊन त्यांची नव्याने पुनर्वसन करून त्यांना नव्याने सगळं संसार बसवून दिलेले आहेत. इन्स्टिट्यूशन्स म्हणजे संस्था म्हणाल तर पहिली इंग्लिश मिडियम का तर मालेगावातल्या मुलांना चांगलं इंग्लिश मिडियम मध्ये शिक्षण घेता यावं म्हणून आजोबांनी पहिली प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी ही इंग्लिश मिडियम काढली. तिचं तर सुरुवात या वाड्यातनच झालेली आहे. त्याच्यानंतर त्या काळात मुलींना शिक्षण घेता यावं म्हणून माझ्या आजीनी सरस्वती विद्या मंदिर काढली. आणि असं बघाल तर काकाणी शाळा सुद्धा माझ्या आजोबांचंच फार मोठं योगदान आहे. अशा सगळ्या सोशल म्हणजे खूप आता इन शॉर्टच मी सांगते, नाहीतर पूर्ण पुस्तकच करावं लागेल त्यांच्या सोशल वर्कचं. आणि अजून एक म्हणजे नमूद करू इच्छिते मी. आणि आता जे तुम्ही थोडस कटकमचं मंदिर एक आहे ते सोमवार वॉर्ड मधील महालक्ष्मी मंदिर, तर ते महालक्ष्मी मंदिरावर वन फॉर्टी एट वर त्याची आमची ती खाजगी, खरं म्हणजे ती सुद्धा आमची खाजगीच मिळकत आहे. One forty survey number one forty eight वर ते मंदिर आहे आणि वन फॉर्टी नाईन वर आमची खाजगी मिळकत आहे. तिथे ती माडी होती, तिथे ते एक फॅमिली साळुंके नावाची फॅमिली राहायची आणि खाली गोडाऊन होतो. तर ती मंदिर सिन्स ती जीर्ण झाली ती हे माडी, म्हणून ती फॅमिली सोडून गेली आणि कालांतराने ती पडली. मग आता ती पडली आणि ते आम्हाला मेंटेन करायला अवघड जात होतं. मग आम्ही सगळ्यांनी विचार केला की या मिळकतीचं काय करायचं, तर आम्ही ती मिळकत वन फॉर्टी नाईन विकून टाकली. जे वन फॉर्टी एट वर जे महालक्ष्मी मंदिर आहे ते आम्ही अजिबात विकलेलं नाही किंवा आम्ही रादर असं करूच शकत नाही. भगवंतांनी आम्हाला अशी कधीच दुर्बुद्धी देऊ नये की आम्ही आमची एवढी वेळ आलेली नाही की आमच्या आराध्य देवतांना आम्ही चव्हाट्यावर आणावं आणि त्याचा व्यापार करावं.
आणि अं, काही अं, म्हणजे असं काही त्या तुकडा गँगच्या अं, मंडळींनी म्हणा किंवा काही जबाबदार समाजातल्या लोकांनी आमच्या प्रॉपर्टीविषयी सुद्धा अं, नमूद केलेलं आहे की ही सरकार जमा व्हावी, ती सरकार जमा व्हावी. तर तसं नसून आमच्या ज्या मिळकती आहेत त्या आमच्याच आहेत, ते पूर्णपणे राजेबहादूर परिवाराचाच त्याच्यावर हक्क आहे. आणि अं, जर हे कळत नसेल, त्यांना माहिती नसेल, तर त्यांनी का- आधी राजेबहादूर अ, मिळकतींचा नीट अभ्यास करावा, कायदेशीर सल्ला घ्यावा आणि मग जबाबदार स्टेटमेंट्स त्यांनी समाजात पसरावे. हे अतिशय म्हणजे आद- अन्यथा आम्ही या सगळ्या गोष्टींवर जी काय आमची बदनामी होतीये, जे काय आमच्यावर दबावतंत्र आणलं जात आहे, आम्ही ही कायदेशीर ऍक्शन घ्यायला आम्ही तयार आहोत. एवढंच माझं सांगणं आहे, एवढंच माझं तमाम अ, आव्हान आहे. अ, कुठलाही मालेगावकर अ, म्हणजे मालेगावच्या जनतेने कुठलाही असा गैरसमज अ, समजू नये की आम्ही येतोय आणि आम्ही आमची सगळी मंदिरं विकतोय. अ, ते विभूतेवाड्यातलं अ, विठोबाचं मंदिर असू द्यात किंवा अ, घाटावरचं मंदिर असू द्यात किंवा लक्ष्मी महालक्ष्मीचं मंदिर असू द्या, आमचा असा कुठलाही प्लॅन नाहीये की आम्ही यावं आणि मंदिरं विकावी आणि आमच्या आराध्य देवतांना आम्ही चव्हाट्यावर आणावं.